नमस्कार. शेवटी सगळं काही अर्णवच्या लक्षात आलेलं असतं. आपण जे काही पैसे पाठवतोय ते त्या अनाथ आश्रमाला भेटतच नाहीत. मुळात आपल्याला जो काही अकाउंट नंबर दिलेला आहे तो दुसराच आहे. हे ऐकल्यानंतर मात्र अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्णवने अंजलीला सगळा घडलेला प्रकार सांगितलेला असतो. तेव्हा अंजली बोलते, हे असं कसं काय करू शकतात? मुळात या माणसावरती माझा विश्वास आहे. नाही चिंटू, तुझंच काहीतरी गफलत झाली असेल. त्यावेळेला लगेच अंजलीचा मामा बोलतो, नाही अंजली, अगं आम्ही जी काही माहिती काढली ना ती योग्य आहे. प्लीज तू त्यांना बोलवून घेशील का? आणि प्लीज या गोष्टीबाबतीत काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो चालेल ना, मी बोलवते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. पण चिंटू, जर का हे खरं असेल तर मात्र काय करावं तेच मला कळत नाही. मला समजतच नाही की कसं आणि काय काय करावं ते. तेवढ्यात मात्र अर्णव अंजलीला बोलतो, ताई ताई तू आधी शांत हो, तू प्लीज उगाचच हायपर होऊ नकोस, शांत होशील का? जे काही असेल त्याला आपल्याला सामोरं तर जावंच लागेल. आणि एक गोष्ट सांगू का ताई, तू प्लीज शांतच राहा, कारण तुझ्या अशा वागण्याचा त्रास मला होतो ताई, हे तर तुला कळतंय ना? प्लीज तू जरा शांत राहशील का? तेव्हा मात्र अंजली बोलते, पण चिंटू तुला काय वाटतं, खरोखर यामध्ये सर्वांमध्ये यांची चूक असेल? तेव्हा अर्णव बोलतो, ताई मला तरी आता हे स्पष्ट दिसतंय की या सर्व गोष्टींमध्ये फक्त आणि फक्त भाऊजींची चूक आहे. प्लीज जिजूंना लवकरात लवकर बोलावून घे, जेणेकरून आपण सगळ्याच गोष्टी नीट करू. शेवटी मात्र अर्णवने फोन केलेला असतो आणि अर्णव शेवटी राकेशला बोलतो, राकेश जिजू लवकरात लवकर घरी या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला राकेश खूपच हादरलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, ठीक आहे मी आलोच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी येतो. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, चिंटू आता काय करायचं, मला तर समजतच नाही की काय करावं ते, पण काहीतरी केलं पाहिजे, गप्प राहून चालणार नाही. तेव्हा मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई तू आधी शांत हो, तू जर का शांत झालीस तर बरं होईल, कारण तुझ्या अशा गोष्टींमुळे मला त्रास होतोय. ताई तू प्लीज शांत होशील का? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, कशी शांत होऊ तूच सांग ना, कशी शांत होऊ, मला तर समजतच नाही की काय करावं ते. पण मी मात्र आता शांत होणार नाही म्हणजे नाही. मी आता काही करेन पण एकेकाला धडा शिकवेनच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अंजलीचा मामा अंजलीला बोलतो, अंजली तू जर का अशी हायपर झालीस तर सगळ्या गोष्टी कशा होतील तूच सांग. तू प्लीज शांत राहा. तुला तर आता खंबीर राहायला पाहिजे. जर का त्यांची चूक असेल तर तुला शांतपणे विचार केला पाहिजे. अंजली प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा अंजली बोलते, हो मी एकदम खंबीर आहे, मला काहीही वाटत नाही. जर का यांची चूक असेल तर यांना शिक्षाही झालीच पाहिजे. आणि शेवटी अंजली तयारसुद्धा झालेली असते. अंजली मोठ्याने बोलते, आता तर मी एकेकाला सोडणारच नाही. इकडे राकेश मात्र खूप काळजीत असतो, कारण त्याला सगळं काही कळून चुकलेलं असतं. तो म्हणतो, अर्णवने एवढ्या घाईघाईत मला का बोलावलं असेल? नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. तेव्हा लगेच तो स्वतःशीच बोलतो, आता वाट लागली. आता जर का मी सत्य लपवून ठेवलं तर मात्र मी जिंकू शकत नाही आणि मला तर आता या विषयावरती बोलायचंच नाही. मुळात मला या विषयावरती बोलायची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं. मी एक गोष्ट समजून चुकलोय, ती म्हणजे काही झालं तरी मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणाशीही बोलायची इच्छाच नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव अंजलीला बोलत असतो, ताई तू प्लीज हायपर होऊ नकोस. ताई तू शांत राहिलीस तर मला बरं वाटेल. ताई तुझ्याकडे बघून मला खरंच खूप काळजी वाटते हा. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, अर्णव तुला काळजी करायची गरज नाही, मी अगदी व्यवस्थित आहे. अर्णव तू कशाला काळजी करतोस? तू अजिबात काळजी करू नकोस. तेवढ्यात तिथे राकेश आलेला असतो. राकेश येताच राकेश बोलतो, अर्णव काय झालं? तू एवढ्या घाईघाईत मला का बोलावलंस? अर्णव काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्रॉब्लेम तुम्ही केलायत खडा. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी या विषयावरती बोलायचंच आहे जिजू. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय झालं अर्णव, तू मला नीट सांगशील का? तेव्हा अर्णव सगळा घडलेला प्रकार राकेशला सांगतो. तेव्हा राकेश खूपच घाबरतो आणि अर्णवला बोलतो, अर्णव अरे काय चाललंय तुझं? अरे जरा तरी विचार कर ना. मुळात तुझं वागणंच पटत नाहीये मला अर्णव. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीवरती बोलायचं नाही, तू माझ्यावरती अविश्वास दाखवतोस. तेव्हा अर्णव बोलतो, प्लीज विषय तर बदलूच नका, मला तुमच्यावरती अविश्वास दाखवायची गरजच नाही, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला स्वतः माफ करणार नाही.
तेव्हा मात्र अर्णव बोलतो, पुरे झाला, पुरे झालं. येता जाता तुम्ही आम्हाला फसवत आलात जिजू आणि आम्ही मात्र तुमच्या या बोलण्याला फसत गेलो. पण आता काही झालं तरीसुद्धा मला तुमच्या या बोलण्याला फसायचं नाही आणि मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. मला आता काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, तुम्ही बोलणार आहात का जिजू, तुम्ही नक्की काय केलंय ते? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, पुरे, आता मला याच्या बाबतीत काहीच निर्णय घ्यायचाच नाही. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे समाप्त करा. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, विषय समाप्त होणार नाही, कारण विषयाला तुम्ही सुरुवात केलेत आणि आता विषय क्लोज होईल तर माझ्या प्रश्नानेच मला उत्तर भेटल्यानंतरच, तोपर्यंत उत्तर मिळणार नाही तोपर्यंत हा विषय चालूच राहणार. तेव्हा अर्णवने राकेशची कॉलर पकडलेली असते आणि शेवटी त्यांनी राकेशच्या तोंडून सत्य वधून घेतलेलंच असतं. त्यावेळेला मात्र राकेश खूपच हादरलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, हो केलं मी, कारण माझ्याकडे पर्यायच नव्हता म्हणून मला हे वागावं लागलं. पण आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता सर्व संपलंय आणि मी आता मात्र शांत राहणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव राकेशला तुडवून घराबाहेर काढेल का की पोलिसांच्या ताब्यात देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.